नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहे ते म्हणजे पाऊस. आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस कधी पडणार, आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस कसा असणार, तर म्हणजेच हवामान अपडेट जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तोडकर सरांच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हवामान अंदाज पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत आहोत आणि यापुढेही करणार आहोत. परंतु मित्रांनो, आज आपण आता सध्याच्या घडीला जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने अहिल्यानगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, ही जी जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये ही जिल्हे पर्जन्य छायेत असताना शेतकरी बांधवांना संकट आलं होतं. म्हणजे शेतकरी बांधवांपुढे मोठा प्रश्न निर्माण झाला होता की आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार का, कारण या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे खूप कमी प्रमाणात आहे. बाकी जर आपण जिल्हे पाहिले, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तर तिकडे जर आपण पाहिलं विदर्भ, पूर्व विदर्भ या भागांमध्ये पावसाचं प्रमाण चांगलं आहे किंवा तिकडे पाऊस पडत आहे. परंतु प्रामुख्याने आपल्या अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी असताना तोडकर सरांनी दिलेल्या अंदाजानुसार म्हणजे शेतकरी बांधवांपुढे प्रश्न उभे राहिले होते की 2025मध्ये आम्हाला दुबार पेरणीचं संकट निर्माण होतंय की काय, त्यानंतर 2025मध्ये नक्की दुष्काळ पडतो की काय, असा देखील प्रश्न शेतकरी बांधवांपुढे उभा राहिला होता. परंतु अशातच शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलेलं असताना सुद्धा तोडकर सरांनी जो अंदाज दिला होता आपल्याला, तर त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने एक गोष्ट सांगितली होती की शेतकरी बांधव म्हणजे अहिल्यानगर परिसरामधील अंदाज आपण घेतला होता, त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने सांगितलं होतं की अहिल्यानगर भागामध्ये पाऊस जरी कमी असला, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण जरी असलं तरीसुद्धा, पाऊस कमी असला तरीसुद्धा शेतकरी बांधवांवरती दुबार पेरणीचं संकट येणार नाही, असा शब्द त्यांनी त्या ठिकाणी आपल्या अंदाज देताना वापरलेला होता. आणि त्यांचा अंदाज जर आपण पाहिला तर तो अंदाज एकदम 100% परफेक्ट ठरलेला आहे, म्हणजे खराही ठरलेला आहे. आणि त्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांनी त्यांचे आभार देखील व्यक्त केलेले आहेत आणि मी सुद्धा त्यांचे नक्कीच आभार व्यक्त करते, कारण त्यांचा जो अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत आहोत, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधव त्यांचे आभार व्यक्त करतात आणि आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खूप त्यांच्या अपडेटनुसार खूप फायदा मिळतो किंवा दिलासाही मिळतो. शेतकरी बांधवांना त्यांची कामे करण्यासाठी त्याचा खूप फायदाही होतो, त्यामुळे मी सुद्धा त्यांचे नक्कीच आभार मानते. तर मित्रांनो, त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं होतं की दुबार पेरणीचं संकट येणार नाहीये, तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण पेरणीचा विचार केला तर आपल्या शेतामध्ये आपण पेरणी केल्यानंतर आपली पिकंही आपण जर अहिल्यानगर जिल्ह्यामधील तुम्ही असाल तर तुम्हाला माहीतच आहे, आपल्या जिल्ह्यातील बऱ्याच 90% पेरण्या झालेल्या आहेत, पिकंही उगून पडलेले आहेत आणि आपली जी पिके आहेत तर ती थोडीशी सुकायला देखील लागलेली होती. आता आम्ही त्या जिल्ह्यातून आहोत, तर पिके सुकायला लागली होती आणि अशातच आपण जर पाहिलं तर कालपासून बऱ्याच भागांमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. जरी आणि सरांनी सांगितलं होतं की मोठा थेंब जरी नसला तरीसुद्धा तुमची पिके जीव धरतील, म्हणजे त्यांचं स्वतःचं रक्षण करतील एवढा पाऊस तर नक्कीच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि त्याच पद्धतीने कालपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. रिमझिम पद्धतीचा पाऊस केव्हाही ना परंतु तो सुरू झालेला आहे. आणि यावरती मला तरी असं वाटतं की आपली पिके आता पुन्हा तेजदार होतील आणि आपल्या पिकांना जीवदान देखील मिळणार आहे. म्हणजे तोडकर सरांनी दिलेला अंदाज हा परफेक्ट ठरलेला आहे. शेतकरी बांधवांनी त्यांचं आभार देखील व्यक्त केलेलं आहे आणि मी सुद्धा त्यांची आभारी आहे की ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हवामान अपडेट देत राहतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सरांनी दिलेला अंदाज किती परफेक्ट आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कोणत्या तालुक्यातून आहात तेही सांगायचं आहे. तुमच्या तालुक्यामध्ये आज पावसाला सुरुवात झालेली आहे की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे. आणि तुम्हाला कोणकोणत्या भागांची अपडेट जाणून घ्यायची आहे ते सुद्धा सांगायचे आहे, जेणेकरून आपण तोडकर सरांच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तो अंदाज घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.